शिरपूर तालुक्यातील सर्वात जुनी सहकारी बँक असलेल्या दी शिरपूर मर्चंट बँकेच्या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे सहकार पॅनलने सर्व जागा जिंकून आपला झेंडा फडकवला. प्रतिस्पर्धी बँक बचाव पॅनलला खाते उघडण्यातही अपयश आले. पॅनल प्रमुख किरण दलाल यांनी नजीकचे प्रतिस्पर्धी प्रकाश कलाल यांचा तब्बल एक हजार दोनशे पंच्याण्णव मतांनी दणदणीत पराभव केला. मर्चंट बँकेसाठी चोवीस डिसेंबरला पंचेचाळीस टक्के मतदान झाले होते. पंचवीस डिसेंबरला सकाळी नऊ वाजल्यापासून बाजार समितीच्या आर के व्ही वाय गोडाऊनमध्ये मतमोजणीला सुरुवात झाली. दुपारी साडे अकरा वाजेपर्यंत सर्व निकाल जाहीर करण्यात आले. निवडणूक अधिकारी मनोज चौधरी, सहाय्यक अधिकारी दुसाणे यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणी झाली. तत्कालीन चेअरमन प्रसन्न जैन यांच्या बेकायदेशीर कर्ज प्रकरणामुळे बँकेची पत खालावली असून थकीत कर्जाचे प्रमाणही वाढले आहे. बँकेची प्रतिमा सुधारून बँक पुन्हा ऊर्जितावस्थेत आणण्याचे आव्हान नूतन संचालक मंडळासमोर आहे. विजयी उमेदवार असे: सर्वसाधारण मतदारसंघ मनोज कुमार ओमप्रकाश अग्रवाल चौदाशे एकतीस मते, सुनील नंदकिशोर अग्रवाल चौदाशे बारा मते, अनिल आवतराम कटारिया बाराशे एकोणसत्तर मते, भरतकुमार अमृतलाल गुजराती चौदाशे बत्तीस मते, गुणवंत अशोककुमार जैन बाराशे एकोणऐंशी मते, संदीप शालिक देवरे तेराशे बेचाळीस मते, राजेंद्र शिवप्रसाद पंडित सोळाशे पाच मते, रामदास दामोपुरी एक हजार बासष्ट मते, मनोज उत्तमराव महाजन अकराशे तीस मते, राहुल गणेश सोनार एक हजार दोनशे एकतीस मते, इतर मागासवर्गीय मतदारसंघ किरण यशवंत दलाल पंधराशे एकोणपन्नास मते, महिला प्रतिनिधी मतदारसंघ बिनविरोध कल्पना उत्तमराव महाजन, सविता रामदासपुरी, भटक्या विमुक्त जाती जमाती बिनविरोध गुलाब बुधा भोई, अनुसूचित जाती जमाती बिनविरोध यशवंत गोपाळ वाघ.
सहकार पॅनलचा प्रमुख मी आप मर्चंट बँकमध्ये सर्वात अगोदर माझी निवड झालेली आहे आणि बँक चांगला करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेल. जे आज बँकेवर जो धब्बा लागलेला आहे तो कसा मोडायचा आणि उर्वरित त्याच्या जास्त चांगल्या प्रमाणात कशी आणायची बँक, एवढा मी प्रयत्न करेल आणि माझे संपूर्ण पॅनल निवडेल. हे सर्व पॅनल आमदार अमरीशभाई यांच्या आशीर्वादाने व जनतेच्या आशीर्वादाने सर्व पूर्ण पॅनल आमचे निवडलेले आहे असे मी घोषित करतो. पण निवडेलच पूर्ण, एकही आमचा उमेदवार पडणार नाही, आम्हाला अशी खात्री आहे.